नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे Natkhat sanu & Ranu या चॅनलवरती. तर आज आहे गुरुवार आणि पोर्णिमा. पोर्णिमा काल म्हणजेच बुधवारी सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी चालू झालेली आहे आणि आज गुरुवारी सात वाजून बावीस मिनिटांनी पोर्णिमा संपणार आहे. तर गुरुवार आणि त्याच्यामध्ये आज वैशाखी पोर्णिमा आहे. तर गुरुवार म्हणलं की आपला सण आहे. स्वामी महाराजांचे भक्त म्हणल्यावर आपल्याला गुरुवार म्हणजे आपला एक सणच वाटतो. तसंच मी आज गुरुवारचं स्वामी महाराजांना अभिषेक केलेला आहे. स्वामी महाराजांचा अभिषेक केलेला आहे कारण की आपल्या घरामध्ये जर मूर्ती असेल ना, तर प्रत्येकाने आपल्या घरामधील मूर्ती असेल स्वामी महाराजांची तर मूर्तीला अभिषेक करायचाच. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने मूर्ती पुसून हिना अत्तर लावायचं, अष्टगंध लावायचं आणि स्वामी महाराजांचं आवडतं चाफ्याचं फूल आहे. तर आपल्याला जर अवेलेबल नसेल, भेटत नसेल तर आपण कोणतंही फूल अर्पण करू शकता स्वामी महाराजांना. तसंच आज पोर्णिमा असल्यामुळे आपल्या कुलदेवीची म्हणजेच आई अंबाबाईची पूजा करणं गरजेचं आहे. तर मी अंबाबाईला अभिषेक केलेला आहे. प्रथमतः मी पाण्याने अभिषेक केलेला आहे, नंतर मग हळदीच्या पाण्याने आणि कुंकवाच्या पाण्याने आणि दूध, साखर, मध आणि तूप याने मी अभिषेक केलेला आहे अंबाबाईलाही. तर अंबाबाईला पण मी अभिषेक करून घेतलेला आहे, कारण की मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची सेवा ही करणं गरजेचंच आहे. प्रत्येक महिलांनी ही सेवा करणं गरजेचं आहे. जी काय आपल्याला अडलेली कामं असतात, जी काय आपल्या घरामध्ये कटकटी आहेत, संकट आहेत, ते दूर होतात. असं कोणतंच घर नाही की त्या घरामध्ये अडचण नाही आहेत, म्हणजे संकट कोणावर येत नाहीत, सगळ्यांवरती संकट येतात, ते दूर करते आहे आपली कुल आई अंबाबाई कुलदेवी. त्यामुळे प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये ही सेवा करायलाच पाहिजे मंगळवारी आणि शुक्रवारी पौर्णिमेला. तर मी तसंच आई अंबाबाईला मळवट भरलेला आहे. मळवट भरून मग मी मोगऱ्याची फुलं, पारिजातकाचं फूल आणलेलं होतं, ते पारिजातकाचं फूल एक ठेवलेलं आहे आणि अंबाबाईला मोगऱ्याचं फूल ठेवलेले आहेत. तर मी पुष्प अर्पण करून त्याच्यानंतरनं मग अगरबत्ती, दीप ओवाळलेला आहे. मी दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा एक दिवा लावतेच. आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी खुश करण्यासाठी आपण तुपाचा दिवा लावणं गरजेचंच आहे. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. तुपाचा दिवा लावायचा सकाळी आणि संध्याकाळी. पाच मिनटं तरी दिवा राहील एवढा वेळ तरी तुपाचा दिवा लावायचाच. एक दिवा तेलाचा आणि एक दिवा तुपाचा लावणं गरजेचं आहे. मी आई अंबाबाईची पूजा करून घेतलेली आहे, स्वामी महाराजांची पूजा केलेली आहे. मग आता अन्नपूर्णा मातेची मी पूजा करत आहे. अन्नपूर्णा मातेलाही मी अभिषेक करत आहे. अगोदर मी पाण्याने अभिषेक करून घेतलेला आहे. मूर्ती ठेवण्या अगोदर मी तुळशीपत्र ठेवलेलं आहे खाली.
तर मी प्रत्येक वेळेस काही ना काही फुलं फुलांचे पाकळ्या वगैरे ठेवून त्याच्यावरती मूर्ती ठेवून अभिषेक करत असते. तसंच मी आज तुळशीपत्र ठेवून अभिषेक केलेला आहे, कारण की तुळशी इतकं पवित्र काहीच नाही. तर मी तुळशीपत्र ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ना मग आम मूर्ती ठेवून मग अभिषेक करून घेतलेला आहे. तर आज आहे पौर्णिमा, तर पौर्णिमेला कवड्यांचीही पूजा करणं गरजेचं आहे. तर मी ही कवड्या आणि अन्नपूर्णा लक्ष्मी माता अक्षय तृतीयेला आणलेली आहे, स्थापित केलेली आहे. तर मी आज कवड्यांची पूजा केलेली आहे, अन्नपूर्णा मातेची पूजा केलेली आहे, स्वामी महाराजांची पूजा केली आणि आई अंबाबाईची पूजा केलेली आहे. तर माझी आजची गुरुवारची अशा प्रकारे देवपूजा झालेली आहे. तर बघा स्वामी महाराज किती छान दिसत आहेत. मोगऱ्याचा हार घातलेला आहे, मोगऱ्याच्या फुलांचा हार घातलेला आहे. सगळीकडे मोगऱ्याच्या फुलांचा वास दरवळत आहे. घरामध्ये खूप फ्रेश वातावरण वाटत आहे. तर रोज अशी देवपूजा झाल्यानंतर दिवस आपला प्रसन्न जातो. तर बघू शकता मी सात कवड्या घेतलेल्या आहेत, अक्षय तृतीयेला स्थापित केलेल्या आहेत. तर मी सात कवड्यांची पण पूजा केलेली आहे, त्याचा मी व्हिडिओ नाही बनवू शकले, पण मी अन्नपूर्णा मातेचा आणि कवड्यांचं एकाच प्लेटमध्ये स्थापना केलेली आहे. तर तांदळावरती कवड्यांची पूजा करायची असते. तर अशा प्रकारे माझी आजची पूजा झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.